श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जतच्या वतीनं सर्व भक्तांना नवरात्र सणाच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बसवराज अलगूर महाराज परिवार व बीबीएम न्यूज नेटवर्क.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
पावसाच्या पाण्यात वाहून गेल्याने सोरडीत वृद्धाचा मृत्यू. सोरडी तालुका जत इथं गुरुवारी सायंकाळी अचानक ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे पाण्यात वाहून गेल्याने गोपाळ भाऊ पवार वयवर्ष एक्क्याऐंशी राहणार सोरडी या वृद्धाचा मृत्यू झाला. सोरडी येथील दोदले वस्ती तलावापासून गावाकडे येणाऱ्या रस्त्याकडे डोंगराळ भाग आहे. गोपाळ पवार हे सायंकाळी शेळ्या चारण्यासाठी गेले होते. अचानक ढगफुटी सदृश पाऊस झाला. गोपाळ पवार हे शेळ्या चारण्यासाठी रानात गेले होते. तसेच ते घरी परतू लागले. अचानक झालेल्या पावसामुळे झाडे झुडपे वाहून जात होती. पवार हे रस्त्याच्या बाजूने शेळ्या घेऊन घराकडे जात होते. यावेळी पाण्यातून एक शेळी व गोपाळ पवार वाहून गेले. यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. सोरडी गावातील सरपंच व ग्रामस्थांनी त्यांना पाण्यातून मृतदेह बाहेर काढला. याबाबत पोलिसांनी ग्रामस्थांनी माहिती दिली. शेळी पाण्यातून बाहेर पडून घरी परतली, मात्र गोपाळ हे पाण्यात वाहून गेल्याने त्यांचा मृत्यू झाला. ते ज्योतिबा देवाचे पुजारी होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.